नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. स्मार्ट प्रकल्पाअंतर्गत प्राप्त कर्ज प्रकरणे तात्काळ मंजूर करा-जिल्हाधिकारी अजित कुंभार. कर्ज मंजुरी प्रकरणे निष्कारण प्रलंबित ठेवल्यास फौजदारीचा इशारा. स्मार्ट प्रकल्पात रास्त कारणाशिवाय कर्ज मंजुरी प्रकरण प्रलंबित राहिल्याचे निदर्शनास आल्यास फौजदारी गुन्हा दाखल करू, स्पष्ट इशारा जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी सव्वीस जून रोजी दिला. जिल्हाधिकारी श्री कुंभार यांच्या अध्यक्षतेखाली नियोजन भवन येथे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन प्रकल्पांतर्गत जिल्ह्यातील शेतकरी उत्पादक कंपन्या, जिल्ह्यातील बँका व प्रकल्प अंमलबजावणी कक्ष स्मार्ट आढावा बैठक येथे पार पडली. यावेळी ते बोलत होते. आत्मा प्रकल्प संचालक डॉक्टर मुरली इंगळे यांनी प्रकल्पाची सद्यस्थितीबाबत सादरीकरण केले. यावेळी स्मार्ट नोडल अधिकारी प्रदीप राऊत, तालुका कृषी अधिकारी शशिकिरण जांभरुणकर, अग्रणी बँकेचे उपव्यवस्थापक गोरे, राहुल ठाकरे, संबंधित नोडल अधिकारी, कृषी अधिकारी आदी उपस्थित होते. कर्जाच्या माध्यमातून निधी उभारणीसाठी शेतकरी उत्पादक कंपन्यांनी विविध बँकांकडे कर्जाची मागणी केली असून बँकांकडे एक वर्षाहून अधिक कालावधी होऊनही अद्याप कर्ज मंजुरी प्रलंबित असल्याचे निदर्शनास आले. याबाबत जिल्हाधिकारी यांनी संबंधित बँकांना पंधरा दिवसात कर्ज मंजुरी प्रकरणे निकाली न निघाल्यास संबंधित बँकांच्या अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी श्री कुंभार यांनी दिले. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.